श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामींचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपलं स्वामी संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी आज म्हणतात, आशेने माणूस हतबल होत असतो, प्रयत्न करणे सोडून देतो, नेहमी इतरांकडे मदत मागतो. आशा ही फक्त स्वतःकडून ठेवा आणि पूर्ण प्रयत्न करा, मार्ग हा मिळेलच. नवीन जीवनाची सुरुवात ही शून्यातूनही करता येते, त्यामुळे कधीच हार मानू नका. फक्त विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. तुमचा तुमच्या स्वतःवरचा विश्वास एवढा मजबूत करा की कोणी तुम्हाला कितीही पाडण्याचा प्रयत्न करू द्या, पण विजय हा तुमचाच झाला पाहिजे. अहंकार अहंकार प्रत्येकाचाच असतो, पण ज्याला आपली माणसे गमवायची नसतात ते त्यांचा अहंकार बाजूला ठेवून त्यांची चूक नसतानाही माफी मागतात. संकटाच्या वेळी कोणी तुमची साथ दिली नाही म्हणून दुःखी होऊ नका, रडू नका. उलट एकट्याने त्या संकटाच्या छाताडावर पाय देऊन स्वतःचे साम्राज्य निर्माण करा. कधी कधी स्वार्थी होण्यातच खरा शहाणपणा आहे, कारण निस्वार्थी लोकांच्या नशिबी नेहमी एकटेपणाच असतो. आज स्वामी म्हणताहेत, तुमची चांगली वेळ जगाला सांगते की तुम्ही किती चांगले आहात आणि वाईट तुमची वेळ सांगते कोण आपले आहेत आणि कोण परके आहेत. काळजी करू नकोस, तुझी संकटे दूर होतील. विश्वास ठेव, तू फक्त प्रामाणिक प्रयत्न कर आणि चांगले कर्म करत राहा. तुम्ही सुंदर असा किंवा नसा, तुमचे शब्द मात्र सुंदर असले पाहिजे, कारण लोक चेहरे विसरतात पण शब्द विसरत नाही. थोडा वेळ लागेल पण सगळे तुझ्या मनासारखेच होईल, तुला पाहिजे तसेच घडेल. सध्या दिवस वाईट आहेत पण आयुष्य नाही, हेही दिवस लवकरच बदलतील. तुम्हाला कोणीही समजून घेत नसेल तरी एक वेळेस चालेल, पण कधी कोणासमोर स्वतःला सिद्ध करत बसू नकोस, कोणासमोर लाचार होऊ नकोस, कारण इथे सगळे तुमची मज्जा बघण्यासाठीच बसलेले असतात. सुखाची खरी किंमत, सुखाचे खरे महत्त्वच त्यांनाच कळते ज्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप दुःख भोगलेले आहेत.
तुमच्या विचारांकडे लक्ष द्या, कारण तुमचे विचारच तुमचे आयुष्य घडवूही शकतात आणि बिघडवूही शकतात. तू आमच्याकडे प्रार्थना जी केली होतीस ती लवकरच पूर्ण होणार आहेस. चिंता करणं सोडून दे. जेवढ्या वाईट दिवसांचा तू सामना केला आहेस त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस तुझ्या वाटेला येणार आहेस. आमच्यावर विश्वास ठेव. बाळा, आम्ही तुझ्यासोबत असताना तू घाबरतोस कशाला? भिवू नकोस, आम्ही आहोत नेहमी तुझ्या पाठीशी. तू निश्चिंत राहा. यश स्वतःहून तुमच्याकडे चालत येत नसते, तर तुम्हाला प्रयत्न करून यश कमवावे लागत असते. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल ज्याची तू आशा सोडली होतीस, ते स्वप्न साकार होईल. तू निश्चिंत राहा, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. जीवनाच्या प्रवासात तुम्हाला खूप लोक भेटतील, पण संकटाच्या वेळी जो सावलीसारखा बरोबर असतो त्याला कधीच तुम्ही अंतर देऊ नका. नशीब जर तुम्हाला काहीतरी चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात ही कठीण गोष्टीनेच होते आणि जर नशीब खूप काहीतरी अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात ही अशक्य गोष्टीनेच होत असते. काही वेळेस काहीतरी चांगले घडण्यासाठी वाईट दिवसातून आपल्याला जावेच लागते. तुझेही चांगले दिवस नक्की येणार. तू निमित्त होणार आहेस खूप मोठ्या बदलाचं, ते तुला आता नाही कळणार. वेळ आली की आम्ही तुला नक्की सांगू, पण तोपर्यंत तू लढत राहा, हार मानू नकोस. मनातील आशा सोडू नकोस, विश्वास डगमगू देऊ नकोस, कारण तुझा उद्याचा दिवस हा आजच्या दिवसापेक्षा खूप वेगळा, सुंदर, छान असणार आहे. विश्वासघातकी माणसांना चांगल्या माणसांची किंमत कधीच कळत नसते. त्यामुळे अशा विश्वासघाती माणसावर तुम्हीही कधीच विश्वास ठेवू नका. कोणाच्याही मागे धावू नकोस, तुझी किंमत शून्य होईल. स्वतःवर प्रेम कर, तेव्हा जग तुझ्या मागे धावेल. जे तू जीवन आत्ता जगत आहेस, जे काम तू आत्ता करत आहेस आणि त्या कामामध्ये जर का तू समाधान नाहीस, जे जीवन जगत आहे त्यात तू सुखी नाहीस असं वाटत असेल तर नक्कीच कोणा दुसऱ्याचं पुस्तक हातात घेऊन तू पान वाचत आहे. बघ जरा, तुला सुद्धा स्वतःचं एक अख्खं पुस्तक दिलं आहे. तिथे उलगडणारी पाने ही तुझीच असतील. तुझ्या आवडीनं जीवन जगता येत नाही किंवा तुझ्या आवडीनं तू काम करत नाही म्हणून तुझी आत्ताची ही व्यथा आहे.
तुझं आयुष्य जन्मताच पाचव्या दिवशी ज्या सटवाईने लिहिलं तिनं सर्व तुझं भविष्य कपाळावर लिहून ठेवलंय. पण एका क्षणाला सुद्धा कळत नाही की पुढे काय होईल, हो ना? मला इथे तुझ्या भाडी किती रेषा ओढल्यात त्या वाचण्यापेक्षा तुझा माझ्यावरचा असलेला विश्वास वाचायला आणि पाहायला जास्त आवडतो. तुझा विश्वास मला भाग पाडतो की तुला हवं ते द्यायला. तू जेव्हा संपूर्ण विश्वास माझ्यावर ठेवतो ना, ते मला समजत समजतं आणि तुझा थोडा अविश्वाससुद्धा मला सहज समजतोच. इथे तुझं आणि माझं हे नातं आहे ना, तेच सत्य आहे. नाहीतर मला तू खरं सांग, अगदी खरं, इथे काहीतरी तुझं आहे का? चिंता, क्लेश, त्रागा करून काय फायदा? एकदा दगडाला शेंदूर फासून लोक त्याला देव म्हणून बसवताना पाहिलं आहे. त्या दगडाला सुद्धा पाझर फुटतो, त्यात माझं अस्तित्व दिसतं. पण काही माणसांना मात्र माणसात देव सापडत नाही याचं वाईट वाटतं. तू नाम घे, बघ मन हलकं होत जाईल. तू जे शोधत आहे ते स्वतःजवळ येईल. तुझा आनंद तुला अनुभवताना मला पाहायचा आहे. तुझे हे हसणे पुन्हा तुला खूप ताकद देणार आहे, जगण्याचं बळ देणार आहे. उठ आणि मनापासून आभार मानत राहा आणि ज्यांनी तुला घडवलं त्या सर्वांचे आभार मान. जे त्रास देत आहेत त्यांचे आभार आधी मानावे, ते पंखात बळ देत राहतात. इथे तू कितीही मागितलंस ना तरी आधी खूप काही द्यायला शिकावंच लागतं, हा नियम आहे. तुझा आत ओझं नकोय मला तर समाधान आहे. तुला ही नक्की माहीत आहे की तू सुद्धा आनंदी होऊ शकतोस. फक्त आनंद कशात आहे हे जाणून घे. खूप सुंदर अशा कल्पना ज्या अस्तित्वात उरतील त्याचं बीज आता पेरावं लागतं. विश्वासाचं खत पाणी त्यावर घालत राहा. बघ, तू नामात राहा, तो प्राणवायू तुला समाधानच समाधानाचंच फळ देत जाईल. मुलं जेव्हा आईच्या गर्भात प्रवेश करत राहतात त्याचवेळी आई ती स्पंदनं वेगळी असतात. बाळाला किती वाटलं ना की आत आईला भेटावं तरी ते समजू शकत नाही आपण तिचा तिच्याच आत आहोत. इथे मी माझं असं काही नसतं. रडूनसुद्धा किंवा हट्ट करूनसुद्धा गर्भातून ते मातेला पाहू शकत शकतं.
पण ती असतेच ना, ती जन्म देतेच ना. तुझी अवस्था तर गर्भात असलेल्या सारखीच आहे. मला सर्व समजत आहे. तुला उगाचच असं वाटतं की तुझी इच्छा मला समजत नाही. अरे तुझं कुसं बदलणंसुद्धा मी अनुभवू शकतो. चिंता नकोत, विश्वास हवा. सगळ्यात जास्त सुरक्षित तुम्ही गर्भात असतात. तसेच राहा, म्हणजे उत्तम ऊर्जा निर्माण होईल. गर्भ पोसायला ऊर्जाच लागते, ती तुला मिळत आहे. तू शांत राहा.
जेवढी वाट तुम्ही पाहिली आहे,
उगाचच काही प्रश्न करू नकोस. वेळ आली की तुम्हाला इतकेच मिळणार की तुम्ही ते सांभाळूही शकणार नाही. थोडासा संयम ठेव. तुमचे जर कोणी जास्त कौतुक करत असेल तर सावध व्हा, कारण त्या कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. काट्यावरती चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोहोचते, कारण रुतणारे काटेच ही पावलांचा वेग वाढवत असते. जोपर्यंत तू तुझे विचार बदलणार नाहीस तोपर्यंत तुझे आयुष्यही बदलणार नाही. म्हणून विचार बदल, आयुष्य आयुष्यात बदल घडेल. अपेक्षा ही माणसाला नेहमी दुःखात ठेवत असते आणि समाधान माणसाला नेहमी सुखात आनंदात ठेवते. त्यामुळे अपेक्षा करण्यापेक्षा प्रत्येक परिस्थितीत समाधानी राहा, म्हणजे तुम्ही आनंदात राहाल. तुझ्यावर अन्याय करणाऱ्यांना शिक्षाही होणारच, तुला न्याय मिळणार. तू स्वतःला कधीही एकटे समजू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहोत. विश्वास ही अशी मोठी शक्ती आहे जिच्यामुळे अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या जीवनात घडू शकतात. कधीच कोणाचीही आत्ता सध्याच्या परिस्थितीवरून त्याची चेष्टा करू नका, कारण कोणाचीही वेळ केव्हाही बदलेल हे सांगता येत नाही. वेळ पाहून वेळ देणारे खूप असतात, पण वेळ नसतानाही जे आपल्याला वेळ देतात ते खूप कमी लोक असतात आणि तेच आपले खरे असतात. गर्वाचे घर हे नेहमी खालीच असते, त्यामुळे कधी कोणत्याच ग गोष्टीचा गर्व करू नका.